आत्या आहे, ह्या आई आहेत आणि ह्या काकी आहेत आणि ह्या पण काकी आहेत. तर यांनी डेकोरेशन केलं आहे. तर बघा किती सुंदर. हाय कर, हाय कर, हाय कर, ऐ हाय कर ना. आता सगळी जेवत आहेत.
लाडू घेऊ.
त्या काकीने मोदक केलेत.
आणि मग इकडे
राऊंड घेऊ ना.
बघ, आता ब्लॉक.
चला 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 पटापट. चप्पल चप्पल काय.
प्रसाद घेतला.
गाईज बघा किती सुंदर गणपती आहे अतुल काकांचा.
हितांश बाई हितांश.
अय तू हाय कर, हाय हाय कर, हाय कर. माझ्याकडे फोटो.
काकीने.
काकीने केलाय.
काकाला काय येतो?
काकीला विचार कोणी केला, मग काकी सांगेल. हितांश आणि अतुल नाईक यांनी केलेला आहे.
तर गाईज काकांशी थोडी मस्ती केली की डेकोरेशन कोणी केलंय. नाही, थोडी थोडी सगळ्यांची घेते.
गायू इकडे बघ. गायू अगं बाई, इकडे बघ. जा फोटो काढ, फोटो काढ.
जिजूचा का जर गाई काय बसा मी घाईत येत ना आज बरोबर.
तर सगळ्यांचा पाय पडून झाला. तर इथे प्रसाद भेटलाय. तर आता आम्ही चाललोय. आम्ही चाललेलो आहोत माझ्या फ्रेंडच्या इथे, तिच्या इथं गणपती आहेत ना, तर आम्ही चाललो. तर भेटूया नंतर.
गाईज बघा इथं आमच्या भांडणी झालेल्या आहेत.
हाय गाईज, तुम्ही कसे आहे? तर आम्ही पण अशीच आहोत, बरी आहोत.
चल ना घरी, चल ना घरी, चल.
तर गाईज, तुम्ही बघितलीच असेल मी किती फ्रेंडच्या बरोबर मजा केली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगला. बाय.